आज आपण करणार आहे मसाला पाव. मसाला पाव कसा करायचा घरच्या घरी बघूया आपण. आपण आज मसाला पाव घरच्या घरी करूया. आपण नेहमीच बाहेर खातो मसाला पाव, आज घरी करून बघूया. आपण कट करणार आहे पावमधून. असा कट करायचा पाव. ताजे पाव असल्यामुळे पटकन कट होत नाहीये. आपण आता तव्याला तूप लावून घेऊया. थोडासा गरम करूया पाव. थोडासा असा गरम करायचा, जरा कडक करायचा थोडासा. झटपट होणारी रेसिपी आहे मसाला पाव आणि छानही लागतो मसाला पाव. पावभाजीपेक्षाही मसाला पाव सुंदर लागतो. आपण आता काढून घेऊया मसाला पाव काढून घेऊया. ही पावभाजी आहे, ही भाजी आपण याला लावून घेऊया. तुम्हाला किती लावायची तेवढी कमी जास्त लावायची. ही पावाला अशी भाजी लावून घ्यायची. पावभाजीची भाजी ही भाजी आपण घरी केलेली आहे. कुणाला जर भाजीची रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर दिलेली आहे, आपण पहा. आपण आता याच्यावर टाकणार आहे थोडासा कांदा, बारीक चॉप करून घ्यायचा आहे कांदा. कोथिंबीर टाकूया. लाल तिखट घालणार आहे. पावभाजी मसाला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं, आपलं आधीच मीठ असतं म्हणून आपण थोडंसंच मीठ घालूया. थोडंसं लिंबू पिळूया याच्यावरती. थोडंसं लिंबू पिळायचं आहे.
आता आपण याला आहे ना भाजून घेऊया. पुन्हा आपण याला तूप लावून भाजून घ्यायचं. छान असं भाजून घ्यायचं याला. आपण याला आता उलटून पाहूया. हा बघा, भाजी छान अशी झालेली आहे, सुंदर असा पाव झालेला आहे. आपण आता याच्यावर टाकणार आहे मोझरेला चीज. चीज शिवाय पावभाजी नाही, मसाला पाव कधीतरी खायचं असतं, भरपूर खायचं. आपण याला आता बंद करून घेऊया. साईडनी तूप सोडूया. घरच्या घरी छान मसाला पाव होतो, बटर आणायची गरज नाही. तूप असेल तर बटर आणायची गरज नाही लागत. चांगला असा कडक करून घ्यायचा आहे पाव मस्त. छान असा आपला मसाला पाव क्रिस्पी झालेला आहे. हे बघा, छान असा कडक कडक झालेला आहे. ठेल्यावर मिळतो असा छान असा मसाला पाव. घरी पण आपण बनवू शकतो, कमी खर्चात छान आणि स्वच्छता छान सगळंच. बाहेरच्या पेक्षा घरी केलेला कितीही चांगला. आपला मसाला पाव तयार झालेला आहे. छान असा घरच्या घरी मसाला पाव तयार झालेला आहे. आपण आता कट करून बघूया. क्रिस्पी असा मसाला पाव झालेला आहे. आपण आता याला कट करूया. छान असा मसाला पाव झालेला आहे.